न्यायालयीन प्रकरणे आणि तांत्रिक बाबींमुळे 11वी प्रवेशाची 26 जून रोजी जाहीर होणारी गुणवत्ता यादी पुढे ढकलण्यात आली आहे. 11वी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी आता 30 जून रोजी जाहीर होणार आहे. तर विद्यार्थ्यांना 1 ते 7 जुलै दरम्यान कनिष्ठ महाविद्यालयात प्रत्यक्ष जाऊन प्रवेश घ्यावा लागणार आहे. यंदा प्रथमच संपूर्ण राज्यात 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येत आहे. शिक्षण संचालनालयाने जाहीर केलेल्या वेळापत्रकाप्रमाणे 26 जून रोजी पहिल्या फेरीसाठी यादी जाहीर करण्यात येणार होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानुसार 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या शाळा महाविद्यालयांमधील प्रवेशाबाबत फेरबदल करणे गरजेचे आहे. त्यामुळे संगणक प्रणालीमध्ये आवश्यक तांत्रिक बदल करण्यासाठी पहिली गुणवत्ता यादी 30 जून रोजी जाहीर करण्यात येणार असल्याचे शिक्षण संचालनालयाकडून जाहीर करण्यात आले आहे. तसेच विद्यार्थ्यांना 1 ते 7 जुलै दरम्यान कनिष्ठ महाविद्यालयात प्रत्यक्ष जाऊन प्रवेश घ्यावा लागणार आहे. तर दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागांचा तपशील 9 जुलै रोजी जाहीर करण्यात येणार आहे.